समूहदर्शक शब्द सांगा.
हो.
आंब्याच्या झाडांची, आंब्याची, करवंदाची, किल्ल्यांचा, काजूची, कवितांचा, केसांचा,
राई, आढी, जाळी, जुडगा, गाथन, संग्रह, झुपका बडजट,
केळ्यांचा, कार्यकर्त्यांची, खेळाडूंचा, गवताचा, गवताची, गाईगुरांचे, गाणे गाणाऱ्यांचा, गव्हाची, ग्रंथप्रेमींचे, गुलाबांचा,
लोंगरघड, संघटना, संघ, भारा, गंजी किंवा पेंढी, खिल्लार, गानवृंद, ओंबी, साहित्य संमेलन, गुलाबांचा ताटवा, चाळ किंवा आळी,
घरांची, आळी, चोरांची,
टोळी, काफिला,
जहाजांचा, जळतणाची, ताऱ्यांचा,
मा मोळी, ताऱ्यांचा मॅडम पुंजका, पुंज, आकाशगंगा,
पुंजका, तारकांचा, ताऱ्यांची, द्राक्षांचा घड,
घड.
दुर्वाची.